नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त रेसिपीसोबत. संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे हे वाक्य तुमच्यापैकी काहींनी नक्की ऐकलं असेल, कारण काही लोक अशी आहेत त्यांना रोज अंडी खायला आवडतात. तर आज आपण मस्त अंड्याचा एक प्रकार म्हणजेच anda bhurji कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही म्हणाल anda bhurji काय कोणी पण सहज बनवतं. तर आपण मस्त मातीच्या तव्यामध्ये anda bhurji बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता गरजेनुसार तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरी आणि मोहरी घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की छान फुलले की आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायचं आहे. भुर्जी सगळ्यात सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे अंड्याच्या प्रकारामध्ये आणि पोळी पण पटकन होते तशी. तर मिरच्या आणि भरपूर सारा कांदा घालायचा आहे, जेणेकरून आपली भुर्जी जी आहे ती अगदी सुटसुटीत होईल. तर कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला कढीपत्ता पण घालायचा आहे, अजून छान टेस्ट लागते भुर्जीची. तर कढीपत्ता पण छानपैकी परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद पावडर घालायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायचं आहे. आपण ऑलरेडी लाल म्हणजे मिरच्या घातलेल्या आहेत कापून, पण कलर छान येतो मिरची पावडरने, त्यामुळे इथे मी मिरची पावडर पण घातलेली आहे. ते पण छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला आता याच्यामध्ये शेवटची स्टेप म्हणजे अंडी फोडून घालायचे आहेत. तर आता एक एक करून आपण अंडी फोडून घालूयात. अंड्याच्या बऱ्यापैकी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी, नक्की पहा. खूप छान छान रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केल्यात अंड्याच्या. तर इथे मी 4 अंडी फोडून घातलेले आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि नंतर आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. तर छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर आता चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा चांगली मोकळी सुटसुटीत होईपर्यंत गरम करून घ्यायची भुर्जी. अगदी झटपट तयार होते आणि जी बॅचलर मुलं असतात त्यांच्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. इथे मी छानपैकी गरम करून घेतली भुर्जी आणि आता भरपूर सारी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. तर तुम्ही ही भुर्जी पावाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा गरमागरम भाकरीबरोबर खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली ही रेसिपी तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.